नमस्कार मित्रांनो, घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की ते मोठी आजी म्हणत असते, सारंग तू नाव का बदललं नाही? नाव बदलायचं ना तू सुनबाईचं. तेव्हा आता लगेच जानकी आता मोठी आजीला समजवत असते, म्हणत असते का बदलायचं नाव? ऐश्वर्या लक्ष्मीच्या नावाने घरात आली, तिच्या नावातच ऐश्वर्य संपत्ती सगळं काही आहे आणि मग का नाव बदलायचं तिचं? आणि तसंही तिच्या आईवडिलांनी केवढं प्रेमाने ठेवलं असेल ना तिचं नाव. मग त्यावेळेस आता लगेच सुमित्रा म्हणते, हो आई, अगं तसंही आपल्या शर्वरीचं लग्न झाल्यानंतर विक्रांत जावयांनी तिचं नाव बदललं नव्हतं तर आपल्याला केवढा आनंद झाला होता, झाला होता की नाही? मग तिच्या आईवडिलांनी तसंच तिचं प्रेमाने नाव ठेवलं ना, मग कशाला बदलायचं? तेव्हा लगेच नाना बोलतात, सारंग तुझा निर्णय आम्हाला अगदी आवडला बरं का, छान छान योग्य निर्णय घेतला तू. तेव्हा सारंग बोलतो, नाना मी कसला हो, दादा आणि वहिनीने मला समजवलं ना, म्हणून तर हे सगळं झालं. खरं तर दादा वहिनीचा शब्द माझ्यासाठी शेवटचा शब्द असतो, हो की नाही ग वहिनी? तेव्हा आता इथे मात्र ऐश्वर्याला जानकीचा खूपच राग येतो. तेव्हा लगेच आता सर्वांसमोर ऐश्वर्या जानकीला बोलते, जानकी वहिनी thank you so much. इकडे सौमित्र आणि अवंतिका गाडी थांबवतात. आता मात्र अवंतिका बोलते, काय झालंय सोमी, का गाडी थांबवली? तेव्हा सौमित्र बोलतो, मला ना कसं तरीच होतंय, असे म्हणून गाडीतून दोघेही आता खाली उतरतात. तर ते सौमित्राला उलट्या होत असतात. तेव्हा आता अवंतिका लगेच त्याला पाणी देते आणि म्हणते, तू ठीक आहे ना, काय झालंय नेमकं? तेव्हा आता लगेच सौमित्र म्हणतो, काही नाही, जरा प्रेशरमुळे मला त्रास होतोय, आता ठीक आहे. मग आता सौमित्र इथे पाणी पितो. तेव्हा अवंतिका बोलते, आता तरी सांग ना सौमित्र, तू कुठे होता, कोणी पकडलं होतं तुला, सांग ना पटकन. तेव्हा लगेच सौमित्र घाबरलेला असतो. तो आता अवंतिकाला बोलतो, प्लीज मी सुखरूप आलोय ना, मग मला हे काही विषयावर बोलायचं नाही आहे, त्यामुळे इथून पुढे तू या विषयाचा काही विचारत नको जाऊ प्लीज. तेव्हा लगेच अवंतिका म्हणते, ठीक आहे, तुला बरं वाटतंय ना, तुला नसेल आवडत ना तर मी नाही विचारणार, इथून पुढे शब्दही काढणार नाही माझ्या तोंडातून. मला फक्त तू माझ्यासोबत आहे आणि तू एकदम व्यवस्थित आहे एवढंच खूप महत्त्वाचं आहे. मग आता ते दोघेही गाडीत जाऊन बसतात. तेव्हा अवंतिका बोलते, सोमी मी गाडी चालू का, आता घर जवळच आलं आहे, तुला जरा आराम वाटेल. तेव्हा सौमित्र म्हणतो, नाही ठीक आहे, मी चालवतो गाडी. आता मात्र सौमित्र हा मनाचेच विचार करत असतो आणि म्हणत असतो, या सगळ्यात बिचाऱ्या सारंगचा बळी गेलाय, आता ती ऐश्वर्या सारंगबरोबर काय करेल, कसं वागेल याचा मात्र इथे सौमित्रला टेन्शन आलेले असते, त्यामुळे तो खूपच घाबरलेला असतो. तेव्हा अवंतिका बोलते, सोमी काय झालं, कसला विचार करतोय? आता मात्र सौमित्र काही न बोलता शांत बसलेला असतो. तर इकडे गुरुजी बोलतात, चला आता वर वधूंनी एकमेकांना साखर भरवा बरं. मग आता सारंग लगेच ऐश्वर्याला साखर भरवतो आणि त्यानंतर ऐश्वर्या ही सारंगला साखर भरवते. तेव्हा गुरुजी बोलतात, आता वधूने सर्वांना साखर वाटा. मग आता ऐश्वर्या लगेच उठून सर्वांना साखर वाटत असते. आता मात्र लगेच ती जानकीजवळ येते. तेव्हा लगेच ती मनाशीच म्हणत असते, नक्कीच माझी खात्री आहे सौमित्रला या जानकीने सोडवलेलं असणार, त्यामुळे या जानकीला मी सोडणार नाही आहे. तर आता इथे जानकी ही ऐश्वर्याकडे बघत म्हणत असते, नक्की हिच्या मनात काहीतरी वेगळंच चालू आहे, पण का असला विचार करत असेल? घरात पाऊल टाकल्यापासून हिचा गोंधळ उडेलेला दिसतोय, नक्की काहीतरी प्रॉब्लेम आहे. तर आता लगेच जानकी आपला हात पुढे करते साखर घेण्यासाठी, पण मात्र ऐश्वर्या लगेच साखरेची वाटी मुद्दाम खाली सांडवते. आता मात्र सर्वजण ऐश्वर्याकडेच बघू लागतात. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सॉरी चुकून पडली माझ्याकडून. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, चुकून पडली ना, मुद्दाम नाही ना पाडली तू? तेव्हा आता लगेच सारंग म्हणतो, अहो नाना ते माझा धक्का लागला आणि त्यांच्या हातून चुकून पडली, जाऊ द्या नाना, सॉरी सॉरी. तेव्हा आता लगेच ऐश्वर्या बोलते, किती मूर्ख आहे हा, स्वतःच्या अंगावरती का ओढून घेतोय, वाटी तर मी पाडली ना. पण मात्र सर्वांसमोर आता सारंगने ते आपल्या बाजूने ओढवून घेतलेलं असतं. तेव्हा जानकी बोलते, जाऊ द्या भाऊजी, मी भरते, नका काळजी करू. पण मात्र इथे जानकी साखर भरत असताना तिने बघितलेलं असतं ऐश्वर्याने ही वाटी मुद्दाम पाडली. ती मात्र गोंधळात पडलेली असते. तेवढ्यात लगेच गुलाब काका दुधाचं पाणी आणि त्यात गुलाबाचे पानं टाकलेले घेऊन येतात आणि बोलतात, कुठे ठेवायचं हे? तेव्हा ऋषिकेश बोलतो, शर्वरीने मागवलं आहे ना ते, मग तिला सांगा. तेव्हा शर्वरी आणि ओवी लगेच बोलतात, चला चला अटेन्शन इकडे या सर्वजण. तर आता सर्वजण तिथे जमा होतात. मग आता लगेच शर्वरी बोलते, आता ऐश्वर्या वहिनी आणि सारंग यात अंगठी शोधणार आहेत आणि जो कोणी अंगठी एक नंबर शोधेल ना त्याचाच संसारावरती ताबा असेल, तोच जिंकणार आणि मग राज करणार. जानकी वहिनी या दुधाच्या पाण्यात अंगठी टाकतील, मग तुम्ही दोघांनीही शोधायची बरं का. तेव्हा लगेच आता जानकी येते आणि त्या पाण्यामध्ये अंगठी टाकते. तेव्हा आता लगेच येथे सारंग आणि ऐश्वर्या दोघेही ती अंगठी शोधत असतात. आता मात्र अंगठी शोधत असतानाच ऐश्वर्याला सौमित्रबरोबरचे काही क्षण आठवतात. ऐश्वर्याने कशी सौमित्रच्या हातावरती स्वतःच्या नावाची मेहंदी काढलेली असते, त्याची हळद लावलेली असते, त्याच्यासाठी लग्नाचा ड्रेस वगैरे सगळी तयारी झालेली असते. पण ऐन मुहूर्ताच्या वेळी सौमित्र हा तिथे आल्या न आल्याने सगळा पचका झालेला असतो. आता मात्र तिला या सारंगचा चेहरा समोर दिसल्यानंतर तिला खूपच राग येतो. तर आता इथे सारंगला त्या पाण्यात अंगठी सापडलेली असते, पण आता सारंगचा राग आल्याने लगेच ऐश्वर्या सारंगला जोरदार दिशेत चिमटा घेते आणि ती अंगठी आपल्या हातात हिसकावून घेते. आता मात्र सारंग जोरात ओरडतो, तेव्हा लगेच ऐश्वर्या सर्वांना अंगठी दाखवते आणि म्हणते, हे बघा मी विनर आहे, आता या घरावर माझाच ताबा असणार ना, मीच संसाराचा गाडा चालवणार ना. आता मात्र सगळेजण ऐश्वर्याकडे बघू लागतात. तेव्हा मोठी आजी बोलते, हो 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 अगदी बरोबर बोलली, तूच जिंकली, तुझाच ताबा असणार आहे. त्यावर आता लगेच जानकी बोलते, काय झालं भाऊजी, तुम्ही एवढे का ओरडलात, काही प्रॉब्लेम आहे का? तेव्हा आता मात्र सारंग हा गुपचूप बसलेला असतो आणि सर्वांना बोलतो काही नाही काही नाही. तेव्हा नाना बोलतात, ओवी शर्वरी झालं का तुमचं हे सगळं मग? तेव्हा लगेच शर्वरी बोलते, हो हो नाना, पण कशाला, काय करायचंय? तेव्हा नाना बोलतात, अगं नवीन सुनबाईला मला एक गिफ्ट द्यायचंय, जानकी इकडे ये बरं. तर इकडे सयाजीराव आणि कावेरीबाई दोघेही गाडीतून घरी चाललेले असतात. सयाजीराव मात्र आपल्या गुंडांना सारखा सारखा फोन करत असतो आणि सौमित्राचा काही तपास लागला की नाही हे विचारत असतो. तो खूपच रागवलेला असतो आणि त्या गुंडांना म्हणत असतो, तुम्ही एकही कामाचे नाही आहात, मला सौमित्र पाहिजे म्हणजे पाहिजे. तेव्हा त्या लगेच कावेरी बोलते, अहो काय झालंय, जेव्हापासून लग्न झालंय तेव्हापासून बघते तुम्ही सारखी चिडचिड करताय, काय झालंय? मला माहिती आहे तुमची पोरगी आता सासरी गेली, तुम्हाला तिची आठवण येत असेल, पण एवढी, अहो एवढी कुठे चिडचिड करतात का? तेव्हा त्या लगेच सयाजी म्हणतो, गप्प बसा, मला माझ्या लेकीची काळजी वाटते. तेव्हा कावेरी बोलते, का काळजी करताय, एवढी चांगली माणसं मिळाली तिला, तिच्या मनासारखं लग्न झालं, मग कशाला काळजी करायची? तेव्हा त्या लगेच सयाजीराव बोलतो, घर मिळाले चांगलं, पण नवरदेव तर तिच्या मनासारखा नाही मिळाला ना. तेव्हा लगेच कावेरी म्हणते, अहो पण तिने तर सारंगला निवडलं ना आणि तिनेच लग्नाला होकार दिला ना. तेव्हा लगेच सयाजी म्हणतो, नाही, तिला लग्न सौमित्राशी करायचं होतं, ऐनवेळीच त्या सारंगऐवजी सौमित्र लग्नाला उभा राहणार होता, पण कोणीतरी घरचाच भेदी निघाला आणि त्याने त्या सौमित्राला सोडवलंय, पण त्या भेदीला मी सोडणार नाही हं, असा धडा शिकवणार आहे का बघ. मग आता कावेरी मात्र इथे घाबरलेली असते. तेव्हा ती बोल मनाशीच म्हणत असते, अरे बापरे, म्हणजे यांना जर कळलं ना की मी सौमित्राला सोडवलंय तर खूप अवघड होऊन बसेल. तेव्हा लगेच सयाजीराव आता कावेरीकडे बघतो आणि म्हणतो, कावेरीबाई तुम्ही तर नाही सोडवलं ना सौमित्राला? तेव्हा कावेरी म्हणते, अहो मी का सोडू, आणि मला तर हे सगळं आत्ता माहिती झालंय. नाही नाही नाही, मी असं का करेन, मला काही माहितीच नव्हतं तर. तेव्हा लगेच सयाजीराव म्हणतो, हो ठीक आहे, नाहीतर जर तुम्ही सोडवलं असतं ना तर आत्ताच्या आत्ता गाडीतून ढकलून दिलं असतं तुम्हाला. तेव्हा आता कावेरी ते मनाशीच म्हणत असते, जेव्हा केव्हा यांना समजेल ना की मी सौमित्राला सोडवलंय तेव्हा माझी खैर नाही, पण जाऊ दे, आत्ता तर सगळं चांगलं झालंय ना, ऐश्वर्याचं लग्न व्यवस्थित झालंय ना, मला तेच महत्त्वाचं होतं, दुसरं काहीही नाही आहे, इकडे माझं काही होऊ दे.
तर इथे आता नाना लगेच जानकीला बोलवतात आणि म्हणतात, जानकी, तुझं लग्न झालं होतं तेव्हा मी तुला गिफ्ट दिलं होतं, आपला पारंपरिक मोत्याचा हार आठवतो ना तुला? तेव्हा जानकी म्हणते, हो नाना. तेव्हा नाना बोलतात, मग असाच आता नव्या सुनबाईला मी हार देणार आहे, तो तुझ्या हातनं द्यायचा आहे बरं का, आणि काय समजून सांगायचं आहे हे तुला चांगलंच माहिती आहे. तेव्हा आता नाना लगेच जानकीकडे तो मोत्याचा हार देतात. तेव्हा जानकी आता लगेच ऐश्वर्याजवळ जाते आणि म्हणते, ऐश्वर्या हा घे, हा आपला रणदिवेंचा पारंपरिक मोत्याचा हार आहे आणि हा नुसता हार नाही आहे, आपल्या घराची माळ आहे, ती तुला एकदम व्यवस्थित जपून ठेवायची. या घरातील माणसे म्हणजेच या मा मोत्याची माळीतले मणी आहे आणि त्यातला धागा तू आहे, त्यामुळे ही माळ कशी जपून ठेवायची आणि हे घर प्रेमाने, सुखाने, आनंदाने कसं एकत्र ठेवायचं ना हे आता आजपासून तुला बघायचं आहे बरं का. तेव्हा त्या लगेच जानकी तो हार ऐश्वर्याच्या हातात देणार. तेच ऐश्वर्या बोलते, पण वहिनी मी असले हार घालतच नाही, मला नकोय तो. आता मात्र सर्वजण ऐश्वर्याकडे बघू लागतात. तेव्हा जानकी बोलते, अगं नसेल घालायचा तर नको घालू, पण आठवण म्हणून तुझ्याजवळ ठेवू शकते ना, रणदिवेंचा पारंपरिक हार आहे तो, नसेल घालायचा तर नाही घालणार तू. तर आता लगेच जानकी ऐश्वर्याचा हात हातात घेते आणि ती मोत्याची माळ तिच्या हातात देते आणि म्हणते, मला माहिती आहे तू हे करशील अगदी व्यवस्थितपणे, हो की नाही? आता मात्र ऐश्वर्या तो हार हातात घेते आणि असं चुरगळायला लागते. तेव्हा जानकी बोलते, अगं ऐश्वर्या असं काय करते, नाजूक माळ आहे ती आणि केव्हाही तुटेला, तुला ती सांभाळून ठेवायची. तेव्हा ऐश्वर्या बोलते, सॉरी सॉरी हा. ऐश्वर्या आता मनाशीच म्हणत असते, ही माळ काय, हे घरच तोडायला मी इथे आले. तर इकडे आता ऋषिकेश रूममध्ये आलेला असतो. तेव्हा जानकी ही आता सगळ्यावरून रूममध्ये येते. तेव्हा ऋषिकेश बोलतो, काय झालं जानकी, का टेन्शनमध्ये दिसते तू? तेव्हा जानकी बोलते, का कुणास ठाऊक, सर्वजण या ऐश्वर्याला सांभाळून घेण्याचा प्रयत्न करतात, पण मला नाही वाटत तिला या घरात मिक्स व्हायचंय, आपल्याबरोबर राहायचंय. तेव्हा त्या ऋषिकेश बोलतो, अगं नवीन नवरी आहे ती, थोडंसं तिला हे वाटणारच, त्यामुळे रुळेल ती बरोबर. तेव्हा आता लगेच जानकी बोलते, तुम्हाला असं वाटतंय तिला या घरात राहायचंय, सगळ्यांबरोबर रुळायचंय? नाही नाही, तिने मगाशी माप कसं ओलांडलं बघितलं? कुठल्याही मुलीला एवढं नॉलेज असतं, बेसिक नॉलेज, की माप कसं लोटायचं, कसं ओलांडायचं. तिने तर ते डायरेक्ट ठोकरूनच दिलं. तसंच तिला या घरात नेमकं कशासाठी आली आणि काय करायचं हेच समजत नाही. तेव्हा ऋषिकेश म्हणतो, हो गं, मी पण जरा विचारच करतो, का असं वागत असेल, ती ना आनंदातच दिसत नाही. तिने भावनेच्या भरात सारंगबरोबर लग्न करण्याचा निर्णय घेतला, पण आता तिला या निर्णयाचा पश्चाताप तर येत नसेल ना? तेव्हा आता जानकी बोलते, काय माहिती, मला तर खूपच टेन्शन आलंय.
त्यानंतर मित्रांनो, पुढील भागामध्ये आपल्याला बघायला मिळेल, इथे सुमित्रा जानकीला म्हणत असते, हे बघ जानकी, तू या घरात आल्यापासून तू घर एकदम असं छान मुठीत ठेवलंय, सगळ्यांना कसं सांभाळून घेतलंय, तसंच या नवे सुनेच्या बाबतीतही तसं होईल का नाही असं वाटतंय ग जरा. उथळ पाण्याला खळखळाट फार असं मनात भीती वाटते. त्यामुळे काही करून तुला ना प्रेमाने तिला समजवायचं आहे आणि हे घर एकदम असं सुखात आनंदात ठेवायचं आहे बरं का. तेव्हा जानकी मनाशीच बोलते, आई मी तर तिला शिकवेनच प्रेमाने आनंदाने, पण तिने समजून घ्यायला हवं ना. तर इथे आता रात्री सारंग हा रूममध्ये आलेला असतो. आता मात्र सारंगला रूममध्ये येताच धक्काच बसतो, कारण इथे ऐश्वर्या ती पारंपरिक नानांनी दिलेली माळ तोडत असते. त्याचप्रमाणे ती एक घरही तोडणार असं तिने ठरवलेलं असतं. तर आता इथे दुसऱ्या दिवशी सुमित्रा बोलते, आज नवीन सुनेने स्वयंपाक करायचा, आज पहिला दिवस आहे ना. तर आता ऐश्वर्या इथे स्वयंपाक करते. आता मात्र या रणदिवेची जिरवण्यासाठी ऐश्वर्या लाल तिखट खूपच अति वापरते. आता मात्र जेवायला बसलेल्या सुमित्राला इतका जोराचा ठसका लागतो की बापरे, तिला श्वासच घेता येत नाही. आता मात्र सर्वजण घाबरून जातात, पण इथे मात्र ऐश्वर्या खूपच खुश झालेली असते. त्यामुळे मित्रांनो, अशाच मालिकेंच्या अपडेट पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.